दाळ खिचडी, डाळ फ्रेश राहते आणि राईस पण फ्रेश करायचं. त्याच्यामुळे आम्ही थोडंसं गावरान तूप टाकून सकाळी सकाळी एकदम खवय्यांना चवदार द्यायचं आमची एक संकल्पना आहे का बुवा, शुभ सकाळी एकदम चांगली गेली पाहिजे. माझ्याकडं शेवगा स्पेशल मिळतो. शेवगा खायला पण माझ्याकडं व्हेज कस्टमर भरपूर लांब लांबून येतात. आम्ही एकदम असं घटगिरवीत शेवगा नाही बनवतो, एकदम घरगुती टाईप आम्ही शेवगा बनवतो. मला या नात्यानं मला जसं येतं मी तसं संकल्पना मांडून बनवतो. माणसं ठेवल्यावर जे बनवतात ते आपल्याला काही जास्त आवडत नाही.
नमस्कार खवय्ये मंडळींनो, नाश्त्याची उत्तम सोय असलेल्या हॉटेलविषयी मी तुम्हाला आज माहिती देतोय. चला तर अधिक माहिती जाणून घेऊया. आपल्यासोबत दादा आहेत, त्यांच्याकडनं. दादा, स्वागत आहे. सर्वप्रथम परिचय द्या.
नमस्कार, मी दत्तात्रय शोभा पायगाव, राहणार आळंद. माझं हॉटेलचं नाव अगोदर मोर्या होतं, आता आम्ही निसर्ग ठेवलं.
आपल्या हॉटेलमध्ये आम्ही नाश्त्याची देखील व्यवस्था केली, काय कन्सेप्ट आहे, काय काय असणार?
नाश्ताचं आम्ही याच्यासाठी ठेवलं सर, कारण की रोडचं रुंदीकरण झालं, त्याच्यामुळं रोडला एक प्रशस्त जागा राहिली नाही. एखादी तुमची फोर व्हीलर आहे किंवा फॅमिली सोबत आहे, टॉयलेट वगैरेची व्यवस्था नाही आहे, मग त्याच्यामुळं माझ्याकडून संकल्पना आली नाश्त्याची पण सोय ठेवू, कारण की नाश्त्याची खूप गैरसोय होऊ लागली रस्त्याने, त्याच्यामुळं एक, एक नाश्त्याचं चालू करलो. अं, नाश्त्यामध्ये आम्ही सर सकाळी उपमा, शिरा, पोहे आणि डाळ खिचडी. डाळ फ्रेश राहते आणि राईस पण फ्रेश करायचं. त्याच्यामुळं आम्ही थोडंसं गावरान तूप टाकून सकाळी सकाळी एकदम खवय्यांना चवदार द्यायचं आमची एक संकल्पना आहे का बुवा, सकाळची गुड मॉर्निंग, शुभ सकाळ एकदम चांगली गेली पाहिजे. माझ्याकडे सर सकाळी सहा ते बारा पर्यंत नाश्ता मिळतो आणि बारा वाजेपासून एक कंदुरी मटण आमच्याकडे स्पेशल आहे. त्याच्यानंतर आम्ही आता एक चिकनची रेसिपी घेतली. चिकन म्हणजे बगर पाण्यामध्ये आपण ते फ्राय करणार आहे आणि त्याला जवळपास एक तास लागतो फ्राय करायला आणि ते एकदम स्लो चुलीवरती चालतं, त्याच्यामुळे आम्ही ते आतापासून स्टार्ट करणार आहे. त्याच्यानंतर आमच्याकडं मटण ठेचा जास्त फेमस आहे, वजडी फ्राय जास्त फेमस आहे. वजडी फ्राय खायला सर जवळपास सत्तर किलोमीटर माणूस माझ्याकडे येतो. आणि वजडी वगैरे आम्ही ते काही बाहेरून आणत नाही, आमच्याकडे जे बोकडे कट होता त्याचाच आम्ही पार्ट आता एक वेगळा काढू लागलो आणि तो कस्टमरना खूप भरभरून प्रतिसाद द्यायला लागलो.
विशेष म्हणजे मंडळी, या हॉटेलमध्ये एक क्विंटल पर्यंत म्हणजे प्रतिदिन एक क्विंटल पर्यंत या ठिकाणी कंदुरी मटण तयार केलं जातं. दादा, या व्यतिरिक्त व्हेजमध्ये आपल्या हॉटेलमध्ये म- आणखीन काय मिळतं?
व्हेजमध्ये सर माझ्याकडं शेवगा स्पेशल मिळतो.
बर,
शेवगा खायला पण माझ्याकडं व्हेज रे कस्टमर भरपूर लांब लांबून येतात आणि आम्ही एकदम असं घटगिरवीत शेवगा नाही बनवतो, एकदम घरगुती टाईप आम्ही शेवगा बनवतो. मला या नात्यानं मला जसं येतं मी तसं संकल्पना मांडून बनवतो. माणसं ठेवल्यावर जे बनवतात ते आपल्याला काही थोडंसं जास्त आवडत नाही. तर एक कंदुरी मटणाची पण रेसिपी साधी सिंपल बनवतो का भरभरून प्रतिसाद आहे का कस्टमरचे मानन तेवढे मला म्हणजे आभारी आहे मी त्यांचा.
एकंदरीत तर मंडळी, तुम्ही याआधी देखील त्यांच्या हॉटेलचे व्हिडिओ बघितलेले असेल. कंदुरी मटनसाठी अतिशय फेमस हॉटेल म्हणून अ, त्यांच्या हॉटेलचं नाव आहे. पूर्वी मोर्या असं नाव होतं हॉटेलचं, आता निसर्ग असं केलंय. या ठिकाणी येऊन तुम्ही निसर्गाच्या सानिध्यात येऊन निसर्ग हॉटेलमध्ये जेवणाचा आस्वाद घेऊ शकता. अ, दादा, आपल्या हॉटेलचा संपूर्ण पत्ता आणि आपला फोन नंबर सांगा.
माझ्या हॉटेलचा संपूर्ण पत्ता आहे छत्रपती संभाजीनगरहून पंचेचाळीस किलोमीटरवरती आळंद बोरगाव फाट्यावरती हॉटेल आहे. माझा नंबर आहे चौऱ्याण्णव बावीस एकाहत्तर बहात्तर चौसष्ट आणि दुसरा नंबर आहे चौऱ्याण्णव बावीस पंचवीस झिरो दोन त्र्याहत्तर.
तर मंडळी, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कॉमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि तुम्ही देखील भ्रमंतीसाठी अजिंठ्याच्या दिशेनं प्रवास करत असाल तर नक्की या हॉटेलला व्हिजिट करा आणि अधूनमधून या ठिकाणच्या कंदुरी मटणाचा आस्वाद घ्यायला देखील येत राहा. वेळ झाली थांबण्याची, थांबूया तिथं. धन्यवाद.
धन्यवाद.